नमस्कार सर, तुमचं नाव आणि पत्ता सांगा ना.
नमस्कार. माझं नाव उल्हास श्रीराम राठोड, मुक्काम पिंपळगाव चांभारे, तालुका बार्शी, जिल्हा.
आता आपण अ, तुमच्या शेतामध्ये आलेलो आहे.
हो सर.
तर आता अ, हे कलिंगडाचा प्लॉट आहे, तर क्षेत्र किती आहे सर्व?
प्लॉट आहे. हो. हा एक एकर आहे सर.
एक एकर आहे सर्व.
हो.
अच्छा अच्छा.
सहा हजार रोप कलिंगड आहे आणि सहा हजार प्लस मिरची पण आहे.
हम्म. सहा हजार मिरची पण लावलेली, म्हणजे आंतरपीक म्हणून मिरची लावलेली त्याच्यामध्ये.
मिरची आणि हो हो हो.
अच्छा, मग आता तुम्ही अं, किती वर्षापासून करताय कलिंगडाचं पीक?
हे कलिंगड हा दुसराच वर्ष आहे सर.
दुसरं वर्ष आहे, म्हणजे मागच्या वर्षी एकदा केलं होतं.
दुस मागच्या वर्षी केलं होतं.
अच्छा, मग कलिंगडातला एक्सपिरियन्स काय आहे तुमचा?
आणि मागच्या वर्षी रासायनिकवर होतं सर शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो.
अच्छा
यंदाही आहे पण पन्नास टक्केच आहे समजा. म्हणजे आम्हाला तुमचा व्हिडिओ लेट मिळाला.
अच्छा, पन्नास टक्के का बरं?
म्हणजे लागवण होऊन आमची चोवीस दिवस झाले होते.
हम्म, हम्म.
तसंच बघता बघता असं या व्हिडिओ मोबाईल बघता बघता असं वैदिक टरबूज असं आला त्याच्यातनं.
अच्छा, म्हणजे तुम्ही यूट्यूब बघत होते.
यूट्यूब बघत होतो, वैदिक टरबूज म्हटलं, वैदिक वैदिक असं हे काय आहे बा, काय कन्सेप्ट आहे?
हां हां हां. काय कन्सेप्ट आहे असं? हां हां हां.
तर बघितलं बघितलं तर असे चोवीस घंट्यात मी चौतीस व्हिडिओ बघितले मी.
बापरे, चौतीस व्हिडिओ.
हो, चौतीस व्हिडिओ बघितले.
अच्छा, कशा कशाचे बघितले ते?
हे टरबूज, टोमॅटो, वांगे. एका कास्तकारानं तर वांग्याचं वाढदिवस पण केलेला आहे.
मिरची वगैरे. वा. <laughs> हो, बरोबर आहे.
<laughs> एक आजी आहे सत्तर ऐंशी वर्षाची, बाबा म्हणे या याच्या या वैदिकवर तर मी आता डबल टमाटे करणारच नाही म्हणे.
हम्म. <laughs> का बरं?
एका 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 या तासात म्हणे असे दहा दहा पंधरा पंधरा कॅरेट जाळी माल निघतेच म्हणे. म्हातारी आजी आहे ते कोल्हापूर साईडची आहे.
हम्म. हा.
तर तेव्हापासून त्याच्यावेळी मला इम्प्रेशन मिळालं, तर लगेच मी सुरुवात केली.
हम्म.
हेड
ऑलरेडी केमिकलचा बेसल डोस भरला होता.
पहिले बेसल डोस भरलेला होता याचे
किती दिवस, म्हणजे किती दिवसांचा बेसल डोस तुम्ही भरला, किती दिवसानंतर काय आली तुम्हाला टेक्नॉलॉजी?
चोवीस दिवसानंतर.
चोवीस दिवसानंतर. आणि तुम्ही बे- हां
चोवीस दिवसानंतर मला व्हिडिओ मिळाला. एक लगभग महिना धरून घ्या ना समजा,
हां, महिना महिन्यानंतर मग तुम्हाला बेसल डोस भरलाय.
बेसल डोस भरला. हो.
अच्छा.
आणि सरजी म्हणे याला सॉईल चार्जर सरांनी सांगितलं, तर तसं केलं आम्ही घरच्या घरी समजा.
हां हां, अच्छा अच्छा. हां, मग तो एक महिन्याचा जो कालावधी होता आणि त्याच्यानंतर तुम्ही बेसल डोस भरला आणि ट्रीटमेंट केली, तर मग त्याच्यातला काय एक्सपिरियन्स आहे तुम्हाला?
हो. बेसल डोस भरल्यावर सर पाच ते सहा दिवसांनी एका दमाने वेलीची, कलिंगडाची आणि मिरचीची वाढ लय झपाट्याने झाली.
अच्छा, वाढ झाली.
हो, वाढ झाली.
हम्म, हम्म.
आणि दहा दहा दिवसांनी सरांनी सांगितलं होतं सॉईल चार्जर दोन दोन लिटरनं सोडलं, त्याच्यामुळे तर असे एकदम ग्रीनरी आली, असे हिरवगार झाला.
हम्म, हम्म. अच्छा, हिरवगार दिसतंय.
हो हो.
हम्म, हम्म, हम्म.
अशा वातावरणामध्ये असा लस्टर सहसा येतच नाही, असं येतच नाही अशा वातावरणामध्ये.
हे बघा लस्टर, हे बघा.
तर लस्टर आलेलं आहे आपल्या.
हम्म हम्म लस्टर आलं म्हणजे तुमच्यावर किडींचा प्रादुर्भाव होणार नाही. आजूबाजूला पण असतील आता कलिंगडचे शेतकरी.
कलिंगड आपल्या इथून दहा किलोमीटर आहे मोर.
हम्म करता कलिंगड ना इकडे?
तर कलिंगड खरबूज आहे त्याचे जास्त, आणि पण त्याचे प्लॉट गेले.
हा हा.
मागच्या आठवड्यात गेलो आलो मी,
त्यांचे प्लॉट
बसले पूर्ण प्लॉट,
का बरं, काय कारण असावं?
पूर्ण बसले असं एकदम वा येली सुकल्या त्याच्या.
हा
आणि खरबूज लगभग अडीचशे तीनशे ग्रॅमपर्यंत झालं गेलं.
फक्त तसं.
हो हो ती तिघ तीन लोकांचे मी प्लॉट बघून आलो.
अच्छा, मग त्यांची अच्छा, मग जमलाच नाही, प्लॉटच जमला नाही.
हो, ते पूर्ण रासायनिक होते, जमलाच नाही जमलाच नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनी बेसल डोसमध्ये पण खर्च केला असेल ना, मग ते क- खर्च म्हणजे खर्च केला तो तर निघालाच नाही, मग नुकसान झालं ना.
हो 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 रासायनिकमध्ये पूर्ण निघालाच नाही, निघाला, नुकसान झालं,
आणि एक पिकाचा तेवढा कालावधी पण गेला शेता शेतकऱ्याच्या हातातून.
गेला गेला. आता त्याचं मी ट्रॅक्टर आणलं तर ते काय म्हणत होते सर, मिरची प्लस कलिंगड लावूच नका म्हणून,
हा हा
जमतच नाही.
जमतच नाही. आणि मी एक कास्तकार आहो आणि तुम्ही कास्तकार आहात म्हणे, आणि आपले संबंध लय चांगले आहे म्हणे, यांचे रिलेटिव्ह आहे ते चांभारे साहेबांचे यायचे, तर तुम्ही म्हणे लावूच नका, तुम्हाला मी विनंती करतो.
हा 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 अच्छा. हम्म हम्म
आता म्हटलं रोपाची तर ऑर्डर दिलीच, म्हटलं गजानन भाऊ बघूनच पाहतो.
<laughs> म्हणजे आंतरपीक घेऊ नका असं म्हणत होते ते मिरचीचं.
<laughs> आणि हो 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 हो
दो दोघांचे भांडण आहे.
अच्छा.
हो हो यायचं जमतच नाही म्हणे.
हम्म. हा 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 हा.
तर खरोखर पंचवीस सव्वीस दिवस काही मला ते हे दिसलं नाही त्याचं, म्हणजे वाढ हे ते असं काही.
हम्म हम्म
म्हणजे पंचवीस दिवसात ज्यावेळेस मी पहिली विजिट दिली, सरांचा फोन आला मला की असं असं करायचं आहे आणि यांचं नियोजन झालेलं होतं.
हम्म हम्म
म्हटलं मी सर पहिले विजिटला येतो, मग आपण ठरवूया.
हम्म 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 हम्म.
हो हो
तर मी यांना विजिट दिल्यानंतर मी एवढी मिरची होती आणि एकदम अशी लुस्त होती आणि झाडांची पानांची काही एवढी एक विशेष वाढ नव्हती, साईज कमी होती,
हा, वेलीची वाढ झालेली नव्हती.
हो
वाढ कमी होती. मग मी त्या सरांना म्हटलं की तुम्हाला बेसल डोस तर द्यावाच लागेल.
हम्म हम्म
यांचा आग्रह प्र-, प्ला-, फक्त फवारणीवर होता, पण म्हटलं नाही, त्यांनी मग बेसल डोस दिला आणि मग आपण फवारणी केली.
हम्म
जशीच पहिली फवारणी आणि ड्रिंचिंग आणि बेसल डोस झाला, चौथ्या पाचव्या दिवशी त्यांचा फोन आला की मला खूप फरक दिसून आला, म्हणे मिरची वाढायला लागली.
हम्म हम्म. अच्छा.
मग ज्यावेळेस दुसऱ्यांदा आलो मी, तर मी ज्यावेळेस पाहिलं तर जवळपास एवढी मिरची आली होती.
हम्म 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 हम्म
बरं, आणि आता तर अजून भरपूर चांगली दिसत आहे.
हो हो
हम्म. स्प्रे वगैरे घेतला का?
आपले दोनच स्प्रे झाले आपले, दोन.
दोन स्प्रे घेतले आतापर्यंत.
हो दोनच झाले.
अच्छा, कोणते कोणते स्प्रे घेतले, काय काय वापरलं तुम्ही?
ईस्टर्न चार्जर, साईज चार्जर
हम्म हम्म हम्म.
चार्जर
आणि फ्रूट चार्जर,
अच्छा,
तीन स्प्रे झाले आता.
तीन. हो हो हो
तीन स्प्रे घेतले का तुम्ही? हम्म हम्म.
स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला स्प्रे जेव्हा तुम्ही मारता तेव्हा कसं वाटतं? म्हणजे केमिकलचा स्प्रे पण मारता तुम्ही आणि याचा पण स्प्रे मारता, तर मग तुम्ही
हो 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 काहीच नाही, एकदम आनंद वाटते. काही तोंडातही जर गेलं तर काही विषय नाही, काही काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच भीतीच नाही स्प्रे मारताना. आणि मग जेव्हा तुम्ही केमिकलची स्प्रे मारत होते तेव्हा तुम्हाला भीती वाटायची?
भीती, वास, माझी नजर कमी झालेली आहे सर. मी प- हो तेरा वर्षापासून वांगे लावतो, तेरा वर्षापासून वांगे लावतो, अर्धा चक्कर लावतो, तर नजर कमी झाली माझी केमिकल मरून मरून मारून मारून.
बापरे. हां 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 स्प्रे मारून मारून.
हो.
बापरे.
तर एक ते एक औषधी आहे केमिकलमध्ये, ते जर मारलं ना सर, एक चोवीस घंटे बिलकुल झोपच लागत नाही,
हम्म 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 हम्म
तुंतून अंग करते शरीरात.
चुनचुन करत.
एवढं चुन चुन चुन.
ते जर तुम्हाला सूट होत नसेल, आता आपल्याला तरी बोलता येतं, झाडाला तर बोलताच येत नाही,
हो हो नाही नाही
नाही नाही,
मग झाड कसं काय सहन करत असं हो? माती माती जिवंत आहे माहिती आहे ना तुम्हाला,
तेच ते एक आश्चर्य आहे सर.
बरोबर, सजीव
सजीव आहे माती, माणूस सजीव आहे तर माती पण सजीव आहे.
हो
मग माणसाला सहन होत नाही तर मातीला कसं सहन होत असं?
नाही नाही खरी बरोबर बरोबर हो हो
ती कशी सहन करून घेत असेल? बरोबर आहे की नाही? माती जर सजीव नाही आहे तर पिकात काय ताकद असणार आहे? बरोबर की नाही?
ताकद खरी हो बरोबर.
पिकात ताकद नाही त्याच्यामुळे शेतकऱ्याला ताकद नाही.
नाही नाही
शेतकऱ्याची प्रगती व्हायला पाहिजे, शेतकऱ्याची प्रगती होत नाही.
होत नाही.
आता तुम्ही सुरुवात तर केली, मग आता केमिकल पूर्णपणे बंद केलंय तुम्ही,
हो पूर्ण बंद करणार, डबल हातच लावणार नाही बिलकुल. हे एस सी टी वैदिकच करणार पूर्ण पूर्ण.
केमिकल हातच नाही लावणार पूर्ण. म्हणजे आता अर्धवट सुरुवात तर केली, पण आता दुसरे पीक तुम्ही जे घेणार आहे त्याच्यासाठी काय नियोजन करणार तुम्ही?
हो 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 बिलकुल हेच सर. R N P S equal to ते काय हा ना आपला.
पूर्ण technology के अच्छा, हा हा
हो पहिले बेड पासून सुरुवात करणार, मग नंतर ते, कारण की खर्च कमी आहे.
हा अच्छा, बरोबर आहे. पण शेतकरी तर म्हणता खर्च जास्त आहे, कसं काय तुम्ही म्हणता खर्च कमी, असं का बरं?
नाही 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 खर्च काही ते चारशे रुपये लिटर आणि ते पाचशे रुपये लिटर ते काय काय हे आहे का? आपणच औषध आणतो बाबू किती पाच पाच हजार रुपये लिटरचे,
हम्म. बापारे, त्याला सर आम्ही किती मोठे
हम्म हम्म
मायक्रो न्यूटन दोन दोन तीन तीन हजार रुपये लिटर
औषधं आणून फवारणी करतो.
अच्छा,
मायक्रो न्यूटनचे. हा वॉटर सोलोबल दिले अडीचशे रुपये किलो वॉटर सोलोबल.
पण आता तर बापरे.
आपला क्रॉप चार्जर कितीचा आहे? आठशे रुपयाचा.
भरपूर फरक आहे सर, भरपूर.
आता पहिला एक महिना तुम्ही केमिकल वापरलं, दुसरा एक महिना तुम्ही एस सी टी वैदिक तंत्रज्ञान वापरलं, तर पहिल्या एक महिन्यामध्ये खर्च आणि दुसऱ्याच्या महिना दुसरा जो महिना आहे त्याच्यामध्ये झालेला खर्च याच्यामध्ये किती तफावत आहे?
केमिकल हो हे माझ्या बाबालाच, माझे वडील आहेत ते, तेच लिखाई करतात बा.
हम्म
केमिकल मग आपण खर्च करत राहील ना, केमिकल केमिकल
करा. केमिकलमध्ये गेले ते चाळीस एक हजार रुपये,
चाळीस हजार रुपये,
हो
चाळीस पन्नास हजार
बापरे.
आणि आपल्या याच्यात
आपलं किती वापरलं?
तुमच्या यातले काय जास्त दहा बारा हजार झाले.
अरे बाप, लय फरक,
दहा बारा हजार.
हो
लय फरक.
रिझल्टचा फरक काय?
हा,
चाळीस
आणि रिझल्ट?
रिझल्ट रिझल्ट लय जबरदस्त, छान पैकी.
हजारामध्ये रिझल्ट काय होता? चाळीस हजारात रिझल्ट कसा होता आणि दहा बारा हजारात रिझल्ट कसा आहे?
ते दहा हजारातच असं धरून घ्या ना, एक लाख रुपयाची बराबरी करू शकत नाही. खरं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे.
अरे हो सर.
याची वाढ भरपूर होऊन राहिली.
हो.
मोजायचं सांगा
मोजाच आम्ही ते आमच्या स्केल काटा आहे.
हा
आ- आज मोजलं की दो दीड किलोचा,
दादा, बोलू नका.
हा हा
तीन दिवसानंतर मोजलं की दोन किलोचा.
अच्छा
म्हणजे जवळजवळ याची कमीत कमी अं, दररोजची दीडशे ते दोनशे ग्रॅम वाढ आहे प्रतिदिन.
अच्छा, तुमचं निरीक्षण खूप चांगलं आहे बरं का <laughs> बाबा.
ते काय एक छोटा काटा आहे.
ते काटा आहे आमच्या स्केल काटा आहे.
काटा आहे.
ते काटा घेऊन आज आणला नाही महाराज नाही, दर हमेशा असतो.
हम्म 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 अच्छा, म्हणजे दिव दिसाड किती वाढ होऊ राहिली आता त्याची?
आम्ही ज- फळ मोजतो. आता ते दररोज आम्हाला दोनशे ग्रॅमची वाढ दिसते दिवसाला.
अच्छा, दिवसाला दीडशे ते दोनशे ग्रॅम होते वाढ.
दीडशे ते दोनशे आहे सर. दीडशे ते हो, रोजची रोज.
आपण जेव्हा इन्स्टंट एनर्जी साईज मारलं
अच्छा,
हो,
त्याच्यानंतर किती वाढ व्हायला लागली? दादासोबत बोललो तुम्ही.
ते तेच दीडशे ते दोनशे.
दीडशे ते- म्हणजे इन्स्टंट एनर्जी साईज मारल्यानंतर रोज दीडशे ते दोनशे वाढ.
हो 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 तिथं बिलकुल आम्ही निशाणी करायला आहे पाच सहा फळाला
हो, पहिले पन्नास ग्रॅम, पन्नास साठ ग्रॅम होतं,
पहिले पहा, पहिले
बिलकुल ते लिहून आहे.
पन्नास ते साठ ग्रॅम होतं,
इन्स्टंट एनर्जी साईज मारायच्या अगोदर किती वाढायचा रोज, आणि इन्स्टंट एनर्जी साईज मारल्यानंतर बापरे, म्हणजे तीन पटीचा फरक.
पन्नास ते साठ ग्रॅम, दीडशे दोनशे ग्रॅम.
हो हो
तुमचं उत्पन्न पण वाढतंय.
नक्की ध्यान आहे ना आमचं. आमचे काय, आणि मी रेकॉर्ड मीच बनवत असतो, सर्व लिखापडी माझ्याकडे असते.
<laughs>
किती खर्च आला केमिकलचं, याचं, तुमच्या त्या याचं,
बरोबर
हम्म
चार्जरचं, या आपल्या सेंद्रिय खताचं, सर्व माझ्याकडे हिशोब आहे.
बरोबर. हा,
ते काही.
एवढं खर्च करताय आणि शाश्वती नाही आहे त्याच्यामध्ये.
नाही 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 कोण नाही नाही नाही
तुम्हाला रोग म्हणजे उप- वरून रोगाणू जास्त स्प्रे करण्या केले ना तुम्ही, बरोबर ना?
हो हो के केले केले. हो हो तिसऱ्याच दिवशी स्प्रे सर, तिसऱ्याच दिवशी तिसऱ्याच दिवशी स्प्रे करायला लागेल.
म्हणजे बेसल डोस तर भरलाच तिसऱ्या दिवशी,
आणि आता आपलं <laughs> याला तेव्हापासून बारा तेरा दिवस, बारा तेरा दिवसानंतर टेन्शन नाही.
टेन्शनच घ्यायचं नाही, म्हणजे तुम्ही निवा.
आणि ते बी पोषकचे स्प्रे आहे,
पोषण
हा बरोबर आहे.
पोषणचे आहे, दुसरं काही आपलं हे नाही. सेटिंग पेस्ट वाला वेगळं मारा, बुरशीनाशक वेगळं मारा, असं काहीच नाही आहे.
हम्म पण आता तुम्ही ते मारून पण तो रोग गेला नाही ना हो? का गेला रोग?
नाही. हो हो येतो येतो काम करताय.
दरवर्षी तोच रोग येतो ना, आणि तुम्ही दरवर्षी त्याच्यावरच काम करताय, बरोबर आहे की नाही?
हो हो हो
तर मग तुम्हाला काय वाटतं किती किलो पर्यंत जाईल साईज?
आता सध्या तीन साडेतीन किलो पर्यंत आहे, तर पाचच्या वरतीच जाईल, पाच ते सहा.
हा, पाचच्या वरती.
हो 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 हो
अच्छा, आणि तुम्हाला आता जे शेतात बसलोय आपण तर पिकाकडे बघून त्याची सेटिंग असेल, त्याची क्वालिटी असेल, काय वाटतं तुम्हाला?
हो हो नाही, समाधानकारक आहे.
समाधानकारक आहे?
हो, चांगलं.
क्वालिटी बघून समाधानकारक आहे, उत्पन्न घेऊन नाही आहे समाधानकारक.
हो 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 जबरदस्त आहे. आपण नाही घ्या घ्यायचं आहे.
नाही, पण उत्पन्न आपल्याला जास्त घ्यायचंय ना आता.
हो हो
आता एवढ्यावर राहिलं तर याच्यापेक्षा
याच्याही जास्त घ्यायचा.
नाही, जास्त घ्यायचं आहे.
जास्त घ्यायचंय आपल्याला, अपेक्षा जास्त ठेवायची आणि त्याच्यासाठी पो पोषण पण तेवढंच द्यायचं, बरोबर की नाही?
हो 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 द्यायचं द्यायचं, खरी गोष्ट आहे.
पोषण दिलं तरच उत्पन्न भेटेल ना, बरोबर की नाही?
उत्पन्न भेटेल. हो हो
मुलाची फी भरली शाळेत तरच त्याला घेतील शाळेत, बरोबर की नाही?
येते येते. हो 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 नाही नाही शिकत.
फुकट कोण शिकवणार आहे? तर बालवाडीत बसवावं लागेल त्याला मग, बरोबर नाही?
हो, खरी गोष्ट, खरी गोष्ट आहे.
अंगणवाडीत असं. मग तुम्ही आता तुम्ही या प्लॉटमध्ये बसले, हे दरवर्षी केमिकल करतात आणि या वर्षी त्यांनी आता अर्ध तर केलं एक महिना, तर एक महिन्यापासून ते इकडे वळाले टेक्नॉलॉजीकडे.
हां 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 हो, बदल चांगला वाटला.
तर तुम्हाला काही बदल वाटतं का तुम्ही येताना?
मी म्हणजे त्यांच्या शेतात आठव्या नवव्या दिवशी येतो पाहासाठी,
हम्म.
हे
अच्छा, येत राहता तुम्ही.
येतच राहतो.
शेत त्याचं आहे ना.
हे
अच्छा, इथे शेजारी
हे शेत आहे हे.
माझं शेत आहे. हां,
हा हा शेत.
शेत आहे तुमचं. हां हां हां.
तर त्या- तर बराच फरक वाटला या केमिकलचा आणि या ऑर्गॅनिकचा.
त्याच्यामध्ये अच्छा वैदिकचं तरी त्यांनी पूर्ण टेक्नॉलॉजी वापरली नाही.
हो, खूप चांगला फरक वाटला. मी त्यांना वापर. हां
त्यांनी आमच्या मते फक्त पंधरा ते वीस टक्के टेक्नॉलॉजी वापरली.
हां
पूर्ण जर वापरली तर खर्च तर कमी येणारच आहे तुम्हाला, पण तुमचं उत्पन्न आहे ते खूप येणार आहे. म्हणजे
सांगा, हे जे आपण मिरचीचं आंतरपीक घेतलेलं आहे, आता हे कलिंगड काढल्यानंतर आपण ही मिरची तसेच ठेवणार आहोत.
हो हो हो
या मिरचीविषयी तुम्ही सांगाल की मिरची जसं जसं तुम्ही पहिले बोलता बोलता बोलले की यांच्या दोघांचं भांडण आहे.
हो भांडण
हम्म
भांडण म्हणजे काय, याच्यावर येणारे शत्रुकीट याचे आणि याचे कीट एकच आहे, थ्रिप्स आहे ना, आणि याच्यावर जर जास्त थ्रिप्स आला की बोकड्या हा रोग येतो, बरोबर.
क्षेत्र एकच आहे. थ्रीच आहे. बोकड्या येतो.
हम्म
तर एक वेळा सुरुवातीला बोकड्या आला होता, मी जर दुसऱ्या व्हिजिटला आलो होतो, तर मग आपण त्याच्यानंतर डिसीज फायटर इन्स्टंटची स्प्रे घेतला, मग त्याच्यातला काय फरक जाणवला, तुमची मिरची कशी झाली त्याबद्दल थोडंसं सांगा.
हो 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 आले हो, स्प्रे केलं. हो, ते स्प्रे घेतल्याबरोबर सर तीन दिवसाने एकदम फ्रेश झाले.
फ्रेश पानं झाली,
हो, आणि वाढ पण झाली.
वाढ पण झाली.
हो हो
म्हणजे काय व्हायचं सर, आता काही पानं ड्रॉप झाले आहे, खालचे रासायनिकचे पानं वेगळे आणि आपले मधात आलेले त्यांचं ते
हम्म हम्म
असं मजल्या साईबच दिस दिसत होतं सर ते.
बुरशी.
हम्म हम्म हम्म.
असं मजला राहते ना बिल्डिंगचा, त्या टाईपचं असं कळून आलं ते.
हा हा हा. अच्छा, वरून ग्रोथ वैदिकची झाली.
हो, इथून वैदिकचा आहे वा हे के. हो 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 ते
अच्छा, आणि जे केमिकलचे पानं होतं ते सुकवून गेले पूर्ण.
मला एक सांगा, मिरची आणि टरबूज एकाच दिवशी लागवड केलेली, तुम्हाला ज्यांनी म्हणजे बेड पाडून दिले ते तुम्हाला म्हटले होते की हे दोघंही पीक एकखटी येत नाही, दोघांची वाढ होत नाही.
एकाच दिवशी. हो, येत नाही. हो हो
म्हणजे आता आपण तुमचा प्लॉट बघितला तर पूर्ण मिरचीच्या रोपांमध्ये एकसारखापणा आहे आणि टरबूज सुद्धा व्यवस्थित वाढलेलं आहे.
हो हाय हाय वाढ.
तर तुम्हाला काय एक्सपिरियन्स वाटला याच्याबद्दल?
आपल्या एस सी टी वैदिकमुळे अशी एकसारखी वाढ आहे सर,
हम्म
हम्म हम्म.
म्हणजे कमी जास्त काहीच नाही, एकसारखी वाढ आहे आणि माल पण चांगला आहे.
कमी जास्त फळ साईज आहे की सगळी फळ साईज एकसारखी,
लगभग लगभग सारखीच आहे, युनिफॉर्म आहे.
म्हणजे साईज सुद्धा युनिफॉर्म आहे?
हो हो हो
अच्छा, आणि एका वेलीला साधारण किती फळ लागलं असेल
तीन पर्यंत आहे सर, तीन पर्यंत आहे.
एका वेलीला, आणि प्रत्येकी किती वजन असेल?
कमीत कमी अडीच पासून तर साडेतीन चार पर्यंत आहे. साडे साडेतीन तर कंपल कंपल्सरी आहे.
साडेतीन चार.
अजून किती दिवस बाकी अजून या हार्वेस्टिंग,
म्हणजे तुम्ही
अजून दहा ते पंधरा दिवस घेईल सर.
म्हणजे हे किती साईज होईल तुम्हाला काय वाटतंय?
हा पाचच्यावरच जाईल.
पूर्ण प्लॉटमध्ये बघितलं की मिरचीला कुठेही अं, बोकडे आलेले नाही किंवा कुठेही पानं आकसलेले नाही, फार पूर्ण एकदम फ्रेश प्लॉट आहे, बरोबर आहे की नाही सर?
नाही नाही नाही. हो हो
आणि येतानीच आपण बघितलं की एका ठिकाणी चार पाच मिरच्यांचे झाडं असे थोडे आकसलेले होते, तर त्याचं काय कारण होतं हे अं, जेव्हा आम्ही चर्चा केली तर प्रसाद सरांनी याचा निष्कर्ष निष्कर्ष काढला.
हो हो.
सर थोडं सांगा ना काय होतं
तिथं सर ड्रीप लीक आहे.
तिथं ड्रिप लीक आहे ना?
ड्रीप लीक आहे, तीन ठिकाणी आहे.
अच्छा. प्रॉब्लेम काय झाला की तिथे पाणी जास्त झालं, गरजेपेक्षा पाणी जास्त झालं.
हो हो. जास्त झालं.
मग गरजेपेक्षा पाणी जास्त झाल्यामुळे काय झालं की जे पाणी त्याच्यामध्ये गर तयार होण्याऐवजी तिथे
हो.
रस्त्यावर
रस तयार झाला आणि मग रस तयार झाल्यामुळे ज्या रस शोषक किडी त्यांनी त्याच्यावर अटॅक केला.
रस तयार झाला. अच्छा. हं. अच्छा. हमला अटॅक केला.
बाकी तुम्हाला कुठेच दिसणार नाही, त्याच भागात दिसते.
नाही नाही.
बाकी सगळीकडे जो गरजे जेवढे गरजेचं आहे तेवढंच पाणी भेटतंय त्याला, पण तिकडे पाणी जास्त झाल्यामुळे रस शोषक किडींनी जास्त अटॅक केला.
हो हो. भेटते भेटते. अटॅक.
म्हणजे याचा अर्थ काय आहे की जास्त पाण्याची गरज नाही आहे शेतीसाठी.
एस सी टी वैदिकमध्ये
अच्छा.
एस सी टी
पाण्याची
हां
वैदिकमध्ये जर तुम्ही बघितलं आतापर्यंत भरपूर व्हिडिओमध्ये सर जर सर जेव्हा व्हिडिओ घेतात शेतकरी सांग सर सांगतात राम सर की पाण्याची जास्त गरज नाही आहे
हां.
निम्म
तुम्हाला.
गरज नाही.
निम्मच पाणी वापरा
म्हणजे तुम्हाला जर पाच वेळा पाणी द्यायचा गरज पडत असेल तर तुम्हाला ते तीन वेळा तीन वेळाचीच गरजेचं आहे तसं बघितलं तर.
हो हो. तीन. हो हो हो.
पण केमिकलमध्ये तुम्हाला ते द्यावं लागते पाच वेळा, कारण जमिनीची हीट ती कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला पाणी द्यावं लागतं, कारण हीटच तेवढी होती जमीन.
द्या पाच. हो हो. हीट. हो हो. बरोबर. हीट आहे. हो.
याच्यामध्ये आपली जमीन हीट नाही होत, बरोबर की नाही?
नाही. हो
आणि आपण जे R N P H K वापरतो किंवा मग जे कृषी अमृत वापरतो त्याच्यामुळं पाण्याची जलधारण क्षमता वाढते आपल्या मातीची आणि
हो. बर. अच्छा.
पाणी टिक धरायचं.
ते पाणी धरून ठेवतो, म्हणजे खाली लिचावटही होत नाही आणि बाष्पीभवन पण कमी होतं.
ठीक. अच्छा अच्छा. कमी.
तर त्या कारणाने पाणी धरून ठेवतं. म्हणून रामसर नेहमी म्हणतात की तुम्ही निम्म पाणी वापरा आणि त्यामुळं पांढऱ्या मुळांची संख्या म्हणजे या त्या गोष्टी वाढतात.
हां हां.
आता ते जे मिरचीचं जे सरांनी सांगितलं, तसं रामसर नेहमी म्हणतात रोग हा नाहीच आहे, रोग हा पोषणाचा अभाव आहे.
हो. नाहीच आहे. हो हो. अभाव आहे.
म्हणजे तिथं काय झालेलं आहे, तिथं कार्बन कमी झाला आहे.
अभाव.
जसं सर आता बोलले नायट्रोजन वाढलं म्हणजे कार्बन कमी झालं, कार्बन कमी झालं म्हणजे त्याच्यातलं रस जास्त तयार झाला आणि गर कमी झाला, त्याच्यामुळं त्याच्यावर रोग आलेला आहे.
कमी. हो. कमी झालं. झालं. कमी. रोग आले.
तर हा अकोला जिल्हा येतो, बरोबर?
अकोला जिल्हा.
उन्हाळ्यामध्ये याचं तापमान किती जातं?
त्रेचाळीस पंचेचाळीस पर्यंत राहते.
त्रेचाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान जातं. म्हणजे जर वातावरण एवढं गरम आहे, बरोबर, त्याच्यात तुम्ही मातीमध्ये रासायनिक खतं टाकता, बरोबर आहे, आणि रासायनिक खतं उष्ण ताशेरेचे असतात,
हो हो.
बरोबर.
मातीमध्ये गेल्यावर ते हीट तयार करतात, बरोबर आहे.
तर हो
मग वरती एवढं उष्ण तापमान, खाली तुम्ही मातीमध्ये सुद्धा हीट तयार करणारे केमिकल टाकता आणि मग त्यामुळे तुमच्या मातीची पाण्याची भूक वाढते, बरोबर आहे.
हो.
मग तुमच्या पाण्याच्या पाळ्या सुद्धा त्याच्यामुळे वाढतात.
वाढतात वाढ.
मग एस सी टी वैदिक ज्यावेळेस आपण वापरतो त्यावेळेस कृषी अमृत असेल, आर एन पी एच असेल, याच्यामुळे आपली माती जी आहे तिच्या हीट कमी होते, तिची तिची पाण्याची जी भूक आहे ती कमी होते आणि पाणी जिरायला मदत होते मातीमध्ये.
हो. हं, मदत. हो.
त्यामुळे तुम्ही जे पण पाणी देताय पाण्याच्या पाळ्या, तर पन्नास टक्केच पाणी तुम्ही एससीटी वैदिक वापरताना द्यायचंय.
द्या.
त्याचा अनुभव आपण तिकडे घेतला, ज्यावेळेस तुम्ही एससीटी वैदिक वापरलं तर तिथं पाणी जास्त झाल्यामुळे लगेच झाडांनी तुम्हाला काय दाखवली, त्याची रिॲक्शन दाखवली, बरोबर आहे.
हो. रिॲक्शन दाखवली. हो.
त्यामुळे इथून पुढे तुम्ही लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्ही पुढच्या वेळेस पीक घ्याल त्यावेळेस पन्नास टक्के पाणी तुम्ही नेहमीपेक्षा कमी करायचं.
हो. कमी. बिलकुल बिलकुल.
म्हणजे तुम्हाला एक एकरामध्ये तुम्ही म्हणजे तुमच्याकडे जेवढं पाणी आहे त्या पाण्यामध्ये एक एकर क्षेत्र करत असाल तर वैदिकमध्ये तुम्ही दोन एकर क्षेत्र करू शकता.
हो. दोन एकर. हो.
बरोबर, तो पण एक ॲडव्हान्टेज आहे.
छान.
कशावर काम करायला पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? एकंदरीत एक्सपिरियन्स तुम्ही आता घेतला पोषणवर, पोषणवर जर काम केलं तर काय वाटतं तुम्हाला?
पोषण पोषणवर पोषणावर पोषणावर काम तर पीक बलवान होईल आणि कास्तकार धनवान होण्याला काही खुश राहील,
वरचे जे स्प्रे लागणार आहे तुम्हाला शेतकरी तर आणि ग्राहक पण
आरोग्यवान.
आरोग्यवान आरोग्यवान राहील.
आरोग्यवान होणार आहे.
हो.
अच्छा अच्छा. आता तुम्हाला इथे अं, मार्गदर्शन कोणाकडनं भेटतंय? मोहित गुप्ते सरांकडनं.
आपलं मोहित गुप्ता सर आहे.
अच्छा, अं, मोहित गुप्ता सर, तुमचा परिचय द्या, तर जेणेकरून अं, आजूबाजू शेतकरी आहे त्यांना जर माहिती पाहिजे नसेल आणि अं, जर प्रोडक्ट्स अवेलेबल पाहिजे नसतील तर ते तुम्हाला संपर्क करतील.
हो.
हं. नमस्कार, अं, माझं नाव मोहित नंदकिशोर गुप्ता, अं, गुप्ता ॲग्रो सर्व्हिसेस, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. माझा मोबाईल नंबर आहे triple seven five zero six three four five six.
Okay, धन्यवाद.
धन्यवाद.